ನಮಸ್ಕಾರ ನೂಜ ಟಿ ಫೋರ್ ಘಡಾಮೋಡಿ ಮೇಲ ಸ್ವಾಗತ पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथील दलित समाजातील महिलेला खासदार निलेश लंके यांच्या समर्थकांनी घरात जाऊन केलेल्या मारहाणीची व अत्याचाराची घटना अतिशय गंभीर असून यामधील आरोपींना जामीन होणार नाही अशा पद्धतीची कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे आरपीआयच्या जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि महिलांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष संजय भै युवा जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे पारनेरचे तालुकाध्यक्ष राजू उभाळे श्रीगोंद्याचे राजा जगताप पाथर्डीचे तालुकाध्यक्ष बाबा राजगुरू राहता तालुकाध्यक्ष करण कोळगे अमित काळे अजय सोनावणे स्नेहल सांगळे वैशाली सोनावणे आदी जण उपस्थित होते या घटनेबाबत आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांना अवगत करण्यात आलं असून त्यांनीही घटनेसंदर्भात चिंता व्यक्त केली आहे लवकरच पीडित कुटुंबियांची भेट घेण्यासाठी मंत्री आठवले साहेब पारनेर येथे येणार आहेत आरोपींना कुठल्याही परिस्थितीत जामीन होणार नाही याची दक्षता पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मागणी सुरेंद्र थोरात यांनी केली आहे के नक्का लोक्यामध्ये गोरगाव या गावामध्ये निवडणुकीच्या वादात तुमची घटना झाली त्या घटनेमध्ये एका आमचं दलित महिला घर बसून महाराणी आणि महारानीमध्ये किमान वीस ते पंचवीस सणाचा तोडक होता आमचं म्हणणं होतं का निवडणुकीमध्ये वाद उचलतं परंतु एखाद्या अटक हटकणा तशी चुकीची गोष्ट आहे म्हणून या आरोपींना लवकरात लवकर अटक घरी पाहिजे आणि अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई आपली एस पी साहेबांनी केली पाहिजे याबाबत साठी आम्ही न्यूज साठी एस पी कार्याला आलो आणि आरोपीचं लवकर अटक झाले नाही तर आम्ही शंभर टक्के या घटनेला आम्ही जिल्हा भरवण करून प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही करणार आहोत याची नोंद या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असो एस पी साहेब असतो आणि पालक तालुक्याची एस पी आहे आपले तो पी आहे यांनी या घटने नोंद घ्यावी असे आमचं आव्हान प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर